हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं 38 साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्याची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज शिवताना याची मदत होईल. तर इथं बघा अस्तर आणि कापड कसं जॉईंट करायचं त्याचे बरेचसे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहे आणि या ब्लाऊजची कटिंगचासुद्धा, पेपर कटिंगचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर बघा सर्वात पहिले आपण पुढचे जे पार्ट असतात ते कसे शिवायचे, जेणेकरून आपले प्रिन्सेसची जी कटोरी असते, पफ असतो प्रिन्सेसचा, तो व्यवस्थित येत नाही बाकीच्या लोकांचा. म्हणजे नवीन जर शिकत असाल तर पफ येण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग, त्याचबरोबर शिलाई जर तुमची फिटिंगची व्यवस्थित येत नसेल तर ते सुद्धा आजच्या व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच त्याची मदत होणार आहे. तर बघा इथं मी साईड पीस आणि कटोरी जी आहेत म्हणजे प्रिन्सेसचे ते या पद्धतीने घेतलेले बघा. खालच्या साईडला मी इथं कटोरीचा पार्ट ठेवला आहे, वरच्या साईडला साईड पीस असं उलट्या बाजूने फिरवून त्याच्यावरती ठेवला आहे आणि अर्ध्या इंचावरती बघा इथं मी टीप टाकून घेते. तर इथं आपल्याला बघा थोडं थोडं इथं जसं मी पकडते तसं धरून इथं आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या प्रिन्सेसचा पफ जो आहे तो व्यवस्थित प्रॉपर असा येणार आहे. तर बघा आता अजून एक ट्रिक सांगते तुम्हाला पफ येण्यासाठी. तर तुमची जर प्रिन्सेसचा पफ इथं चपटा बसत असेल ब्लाऊज अंगात तर तुम्ही ही एक ट्रिक यूज करा. तर बघा इथं शिलाईन आपण जिथं जॉईंट केले होतं दोघं पार्ट तिथून 2 इंचावरती मार्क केलं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला पाव इंचापेक्षा कमी अशी इथं एक छोटीशी टीप टाकून घ्यायची आहे. तर 2 इंच येथे 4 मापांसाठी घेतलं आहे मी, म्हणजे जे मोठे साईजचे असतात ब्लाऊज त्यांच्यासाठी आणि जे लहान साईज आहे म्हणजे 28पासून ते 34पर्यंत असतात त्यांच्यासाठी इथं 1.5 इंच घ्यायचं. तर पफ एकदम व्यवस्थित येतो प्रिन्सेस ब्लाऊजचा, घातल्यावर सुद्धा एकदम व्यवस्थित तो फिटिंगमध्ये बसतो. आता इथं बघा मी इथं क्रॉसपट्टी जॉईंट करून घेतलेली ब्लाऊजला, इथं बघू शकता एक्स्ट्राची होती ती कट केली. तर ब्लाऊज कटिंगच्या वेळेसच मी म्हणजे एक्स्ट्राची क्रॉसपट्टी जी असते ती घेत असते. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने इथं हे दोघं पार्ट आहे ते जॉईंट करून घ्यायचे आहे. तर बघा खालच्या साईडहूनच मी इथं जॉईंट करते आहे अर्ध्या इंचावरती. तर हे बघा व्यवस्थित अर्ध्या इंचावरती टीप टाकून घ्यायची. हे बघा असं थोडं थोडं आपल्याला राऊंडमध्ये फिरवत तर टीप टाकायची आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजचा पफ वगैरे व्यवस्थित राहील इथं. तर हे बघा या पद्धतीने इथं आपण टीप टाकून घेतली, डबल टीप लगेच टाकायची असते, ती टाकून घेतली. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथं बघा जे शिलाईंचे मार्जिन दिसतंय तिथून आपल्याला 2 इंच आतमध्ये घ्यायचं. बघा या साईडने 2 इंच घ्यायचं, जर मगाशी सांगितलं तसं 1.5 इंच लहान मापांसाठी आणि 2 इंच मोठ्या मापांसाठी घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने इथं टक्स घेऊन घ्यायचा छोटासा.
जसं आपण 4 टक्स ब्लाऊजसाठी करतो तसं इथं छोटासा टक्स घ्यायचा, त्याच्याने पफ एकदम व्यवस्थित येतो. आता बघा खालच्या साईडला मी क्रॉसपट्टी ठेवली आणि वरच्या साईडने साईड पीस आहे ते उलट्या साईडने ठेवलं आहे बघा, पार्ट आहे ते. आणि शिलाई ती माझ्या साईडला करून मी या पद्धतीने टिप टाकून घेते. हे बघा या पद्धतीने खालच्या साईडने अर्धा इंचावरती टिप टाकून घेतली. इथं बघा इथे थोडंसं एक्स्ट्राचं वाटत होतं त्याच्यामुळे मी कट करून घेते. तर असे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवून इथं ब्लाऊज जर शिवला आपला तर प्रॉपर आता असा फिनिशिंगमध्ये येतो. तर इथं बघा आता आपण ब्लाऊजला हुकपट्टी लावून घेणार आहोत. तर बघा इथं पाठीमागचा गळा जो कट केला होता मी त्याची पट्टी इथं डबल फोल्डची घेतलेली आहे. शक्यतो तुम्ही जर डबल फोल्डची असेल तर 2 इंच मोजून ती पट्टी घ्यायची, जेणेकरून जेव्हा आपण ब्लाऊज जेव्हा घालतो तर फिनिशिंगमध्ये तो व्यवस्थित असा फिटिंगमध्ये बसतो. तर हे बघा या पद्धतीने टीप टाकून घ्यायची, वरूनसुद्धा दाबटीप टाकायची. जेवढं आपल्या ब्लाऊजला आपण जेवढं फिनिशिंगमध्ये शिवतो तेवढं ब्लाऊज एकदम व्यवस्थित दिसतं, घातल्यावर सुद्धा एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतो. तर ही बघा ही पट्टी जर तुम्ही 2 इंचाची लावली तर तुम्ही हुक जेव्हा लावतो तेव्हा आतल्या साईडला मध्यभागी जास्त गॅप दिसत नाही, आणि जर कमी इंचाची आपण जर पट्टी घेतली तर आतल्या साईडला गॅप दिसतो. तर हे लक्षात ठेवून आपल्याला इथं पट्टी शिवून घ्यायची आहे. हे बघा व्यवस्थित. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला हुकपट्टी तशी लावून घ्यायची बघा. तर इथे सिंगल पट्टी घेतलेली आहे, शक्यतो ती 1.5 इंचाची घ्यायची. डबल फोल्डची असेल तर तुम्ही इथं 1 इंचाची ती पट्टी घेऊ शकता. तर इथं 1.5 इंचाची पट्टी घेतली, सिंगल आहे त्याच्यामुळे मी, आणि एका साईडला पट्टीला आहे फोल्ड करून शिवून घेतलं आहे. आता बघा इथं पाव इंचापेक्षा कमी अंतरवरती इथं टीप टाकून घेते. हे बघा त्याच्यानंतर बघा व्यवस्थित पट्टीच्या वरून आपल्याला दाबटीप एक टाकायची असते. हे बघा जेणेकरून आपली जी पट्टी आपण शिवली ती बघा आतल्या साईडला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फोल्ड करता येईल आपल्याला. तर वरूनसुद्धा एक टीप टाकून घ्यायची. हे बघा तेवढंच आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग वाढतं. एक्स्ट्राची पट्टी कट करायची. आता दोघं पार्ट बघा एकमेकांवरती ठेवून पाहिजे. आता तुम्हाला इथं हवा तेवढा गळा तुम्ही लहान मोठा इथं घेऊ शकता. तर थोडासा मला गळा जो आहे तो मोठा घ्यायचा होता, त्याच्यासाठी खालच्या साईडला मी इथं बघा या पद्धतीने 1 इंचावरती मार्क करून जसा गळा आहे तसा इथं तुम्ही घेऊ शकता. म्हणजे पानगळा तुम्ही जसा तुम्हाला गळ्याचे आकार पाहिजे असेल तुम्ही कट करू शकता. हे बघा तर हे बघा हे आपण पट्टे जे आहेत ते म्हणजे गळपट्टी लावायच्या अगोदर ही कट करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला गळापट्टी लावायची असते. तर गळपट्टी लावण्यासाठी बघा इथे 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे मी. तर ती तिरकस कट करायची, जेणेकरून आपली पट्टी जी आहे ती व्यवस्थित इथं फिनिशिंगमध्ये आतल्या साईडला फोल्ड होईल ती. तर बघा इथं मी डबल फोल्ड करून ती पट्टीला शिवून घेतली. पुढच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्राची पट्टी सोडून इथं छोटे छोटे ते पट्टीला कट मारून घ्यायचे. हे बघा, आणि व्यवस्थित पट्टीला असं बघा प्रेस करायचं आणि या पद्धतीने इथं आपल्याला पट्टीला एकदम सेंटरवरती टीप टाकून घ्यायची आहे. तर या पट्टीला बरेच लोक आहेत ते हात शिलाईसुद्धा करतात. तर जसा वेळ राहतो तसं मी या पट्टीला हात शिलाई करते, नाही वेळ राहिला तर मी या पद्धतीने शिवून देते. तर बघा इथं आतल्या साईडलासुद्धा फिनिशिंगमध्ये ती पट्टी आपली गोटपट्टी शिवून झाली आणि पुढच्या साईडलासुद्धा व्यवस्थित येते ती. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा. तुम्हाला जर वेळ भेटत नसेल तर तेवढंच आपला छोटे छोटे जर ट्रिक्स यूज केल्या तर ब्लाऊज आपला लवकर शिवून होतो. तर आता दुसऱ्या साईडलासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने पट्टी जी आहे ती शिवून घ्यायची आहे, गळापट्टी आहे ती लावायची. तर ब्लाऊजला पायपिंग कशी करायची तर त्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे चॅनलवरती. तुम्हाला जर ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते पाहायचं असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला ही पट्टीसुद्धा डबल फोल्ड करून शिवून घ्यायची. एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करून घेऊया आपण आणि ते इथे छोटे छोटे कट मारून घेऊया. तर हे बघा या पद्धतीने आतल्या साईडला पट्टी फोल्ड केली मी. त्याच्या अगोदर बघा दोघं पार्ट एकमेकांवरती ठेवून पाहायचे, म्हणजे चेक करायचं की आपली एखादी जे आपण पट्टी लावली ती एक खालीवर आहे की नाही, पुढचे पार्ट दोघांपैकी कोणता खालीवर आहे की नाही चेक करायचं. त्याच्यानंतरच पट्टीला आपल्याला टीप टाकायची आहे. तर आपण जर चेक नाही केलं तर ब्लाऊज शिवून होतो तेव्हा काय होतं की आपण जे हुक शिवतो तेव्हा एक पट्टी खाली आणि की एका साईडचा पार्ट जो आहे तो खाली आणि एका साईडचा पार्ट जो आहे तो वरती राहतो. तर तसं होऊ नये याच्यासाठी पहिले चेक करून घ्यायचं. इथं बघा आपले दोघं पार्ट इथं शिवून रेडी झालेले आहेत. आता आपण ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते बघूया. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी फिटिंगसुद्धा दाखवणार आहे. त्याच्या अगोदर बघा इथं आपल्याला हुक जे आहेत ते I बनवायचे आहेत. तर मी मशीन आहे त्याच्याने ते बनवते आहे. तर हाताने सुद्धा बनवतात, तेवढा वेळ नसतो, त्याच्यामुळे मी मशीनने इथं आय बनवून घेते. तर इथं बघा जी आयची पट्टी आहेत म्हणजे हुक जी पट्टी असते ती जेवढी असेल तेवढे तुम्ही जर हुक लावले, म्हणजे आता इथं बघा मी 6 हुक लावते आहे. तर पट्टी जेवढी मोठी असेल तेवढे तुम्ही 6 किंवा 7 लावू शकता. हाईटला जर कमी असेल म्हणजे उंचीला ब्लाऊज कमी असेल तर त्याला तुम्ही 5 हुक लावू शकता.
तर तेवढंच आपलं ब्लाऊज जे आहे ते फिटिंगमध्ये सुद्धा व्यवस्थित बसतं ते आणि दिसायलासुद्धा एकदम व्यवस्थित छान दिसतं. तर इथं बघा लावून घेतले मी, म्हणजे शिवून घेतले. इथे दोघं पार्ट आपले रेडी झालेले आहे. आता इथं बघा फिटिंगसाठी सर्वात पहिले मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे. त्याच्या अगोदर बघा शोल्डर जॉईंट करायच्या अगोदर कमरेच्या भागाला म्हणजे मुंड्याच्या बाजूकडे आपण जेव्हा फिटिंगची टीप टाकतो त्या साईडला दोघं पार्ट व्यवस्थित सेम करून घ्यायचे, म्हणजे सारखे करून घ्यायचे. त्याच्यानंतरच आपल्याला इथं शोल्डर जॉईंट करायचे. तर इथं बघा मी अर्धा इंचवरती दोघं साईडने टीप टाकून घेतली. इथं बघा एका साईडने शिवून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथं बघा व्यवस्थित असं टीप टाकून घ्यायची बघा अर्ध्या इंचवरती. आणि जिथं गळ्याचे आकार आपण दोघं साईडचे गळे आहेत तिथं डबल टीप टाकायची, जेणेकरून आपले म्हणजे ब्लाऊज जेव्हा घालणार तेव्हा तिथून उसवणार नाही म्हणून शिलाई लॉक करून घ्यायची. आता बघा इथे थोडंफार जरी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं. तर बाही जॉईंट करताना आपल्याला हे बघा त्याच्या अगोदर चेक करून व्यवस्थित आपल्याला इथं रेडी करून घ्यायचं आहे. आता इथं बघा बाही शिवायची आहे. तर तुम्हाला दिसत असेल की वरच्या साईडने मी इथं पुढचा जो पार्ट आहे तर तो घेतलेला आहे, तर त्याला जो आहे तो खोल मुंडा तिथं त्या साईडला लागेल. तर बाहीसुद्धा आपल्याला चेक करून इथं घ्यायची आहे. हे बघा आता इथं बघा इथं थोडंसं कापड उरलेलं होतं, त्याच्यामुळे मी इथं पोटली बटन लावून दिलेलं होते लांब बाहीला. तर इथं बघा सेंटर घेतलं बाहीचं मी आणि आपण शोल्डर जॉईंट केलं तिथं ते सेंटरचा मार्क ठेवायचा. आणि लांब जर बाही असेल तर तुम्ही बघा अशी अर्धी पहिले शिवून घ्यायची, म्हणजे शोल्डरच्या तिथून अर्धी बाही शिवून घ्यायची, त्याच्यानंतर असं पलटवून त्याच्यानंतर अर्धी बाही शिवायची. तर असं केल्याने काय होईल की तुमची बाही पण व्यवस्थित पुरेल आणि ब्लाऊज जेव्हा घालणार तेव्हा असं खेचल्यासारखं म्हणजे ताणल्यासारखं होणार नाही ते ब्लाऊज. तर हे बघा या पद्धतीने मी शिवून घेतलं, बाहीसुद्धा एकदम व्यवस्थित पुरलेली आहे. तर तुमची जर बाही कमी पडत असेल शिवताना तर तुम्ही ब्लाऊजची कटिंग कशी करायची म्हणजे सर्व मापांसाठी, तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता इथं बघा सरळ बाजूनेच आपल्याला इथं एक टीप टाकायची असते फिटिंगची. तर इथं कोपऱ्यावरती तुम्ही जेवढी तुम्ही शिलाई मार्जिन घेतलेली असेल तेवढं तुम्ही इथं टाकू शकता, म्हणजे पाव इंचावरती टीप टाकू शकता किंवा अर्धा इंचावरती टीप टाकू शकता. तर मी इथं बघा अर्धा इंचावरती टीप टाकते आहे. तर ते शिलाई मार्जिन जास्त घेतलेले होते त्याच्यासाठी मी. तर बघा व्यवस्थित असं पकडून आपल्याला टीप टाकून घ्यायची. एक्स्ट्राचं आहे ते दिसतंय ते कट करून घ्यायचं, म्हणजे शिलाई आपली फिटिंगची सरळ येईल. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला इथं बाही जॉईंट करायची आहे. इथं बघा बाहीचं सेंटर काढायचं इथं बघू शकता. आणि तसंच अर्धे अर्ध इथं दोघं साईडने आपल्याला शिवून घ्यायची आहे बाही. तर बघा या पद्धतीने आपल्याला बाही शिवून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा बघा इथं शिवून घेते मी बाहीला, इथं बघू शकता. तर तुमचीसुद्धा बाही जर पुरत नसेल तर तुम्ही चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे तर जाऊन पाहू शकता. कटिंगचासुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे या ब्लाऊजचा, म्हणजे 38 साईजचं पेपर कटिंग कसं करायचं प्रिन्सेस ब्लाऊजचं. तर बिना क्रॉसपट्टीचं आणि क्रॉसपट्टीचं दोघंच इथं पॅटर्नचे मी इथं व्हिडिओ टाकलेले आहेत. तर बघा व्यवस्थित चेक करायचं, त्याच्यानंतरच इथं आपल्याला शिलाईची टीप टाकायची आहे. तर बघा या पद्धतीने एक्स्ट्राचं होतं त्याच्यासाठी टीप टाकून घेतली मी. आता इथं कोपऱ्यावरती मी आपण त्या साईडला अर्ध्या इंचावरती टीप टाकली, तर या साईडलासुद्धा आपल्याला अर्ध्या इंचावरती टीप टाकून घ्यायची आहे. इथं बघा या पद्धतीने एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घ्यायची. बाहीला व्यवस्थित करायचं जेणेकरून आपली बाही जी आहे ती दंडघेरच्या तिथं खालीवर होणार नाही. एक्स्ट्राचं कापड इथं कट करून घेतलं. आता ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवून घ्यायचा जेणेकरून आपल्या ब्लाऊजला एकदम फिटिंगमध्ये व्यवस्थित कवर शिलाईसारखी बघा शिलाईने येते याला. तर बघा सरळ बाजूने आपण एक टीप टाकली होती, तर तशीच इथं कोपऱ्यावरती आपल्याला उलट्या बाजूने सुद्धा इथं टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा जेणेकरून आपल्याला नंतरचे जे फिटिंगचे माप आहेत ते व्यवस्थित टाकायला मदत होईल आणि ब्लाऊजसुद्धा एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये आपला राहील. हे बघा एक कोपऱ्यावरती टीप टाकून घेतली. आता इथं बघा ब्लाऊजचं तुमचं जेवढं दंडघेर असेल तेवढं इथं त्याच्या निम्मे घ्यायचं. तर इथं 5 इंच दंडघेर घेतले मी, इथं 9 इंच छातीची घडी घेतली, छातीचा चौथा भाग घेतला. आता वरती 9 इंच घेतलं, त्यासाठी खाली कमरेच्या इथं मी 8.5 इंच घेतलेले आहे. आणि बघा इथं तुम्हाला जर सरळ टीप जर मारता येत नसेल तर तुम्ही असे या पद्धतीने पहिले खडूने लाईन आखून घ्यायची आणि त्याच्यानंतरच तुम्ही काय करायचं आहे की टीप टाकायची. म्हणजे आपण मार्किंग जर केलेलं राहिलं तर त्याच्यावरती टीप टाकली तर टीप जी आहेत आपली फिटिंगची ती सरळ एका लाईनमध्ये येते ती. हे बघा मी इथं टीप टाकून घेतली व्यवस्थित, इथं बघू शकता. आता बघा त्याच्यावरती मी इथं तुम्हाला शिलाई मारून दाखवते जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल ते. हे बघा आता इथं शिलाई लॉक केली मी.
आणि फिटिंगची मार्जिनसाठी पण आपल्याला भरपूर कापड उरतो, जेणेकरून आपण एक्स्ट्राचे 2-3 टिपा एक्स्ट्रा टाकू शकतो. मग ते फिटिंगनुसार त्यांच्या आवडीनुसार त्यांना जेवढं हवं असेल मार्जिन तेवढं ते, म्हणजे नंतरसुद्धा त्यांना ब्लाऊज कामात येतो. तब्येत वाढली तरी म्हणजे टीप उसवायलासुद्धा जागा राहते. तर इथं बघा या साईडलासुद्धा आपण एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेतली. त्याच्यानंतर आपण फिटिंगची टीप टाकणार आहोत. इथं बघा ब्लाऊजला व्यवस्थित करून घ्यायचा. इथं 5 इंच दंडघेरचं माप टाकायचं. इथं बघा दंडघेर 5 इंच टाकलं आहे मी. आता इथे छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आपल्याला 9 इंच. हे बघा तुमचं जेवढं असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. आता खालच्या साईडला मी इथं 8.5 इंच घेतले, कारण कमरेमध्ये आणि छातीमध्ये जर 4 इंचाचा जर फरक असेल तर तुम्ही त्या पद्धतीने इथं माप जे आहे ते टाकू शकता इथं. आणि बघा खडूने लाईन ओढून घ्यायची, म्हणजे आपली टीप जी आहे ती व्यवस्थित एका लाईनमध्ये येणार आहे. तर हे बघा खडूने मार्क केले, त्याच्यावरती मी इथे टीप टाकते आहे. हे बघा व्यवस्थित टीप टाकून घ्यायची, आपण मार्किंग केले त्याच्यावरती. तर आपले ब्लाऊज पेपर कटिंग जर व्यवस्थित आपलं असेल, प्रॉपर असं फिनिशिंगमध्ये जर असेल तर ब्लाऊजसुद्धा एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये व्यवस्थित आपला शिवून होतो. तर बघा तुम्हाला ब्लाऊज फिरवून दाखवते मी, उलटे साईडला होता तो सरळ बाजूने करून दाखवते. तर ब्लाऊजची इथं टीप जी आहे ती सरळ आलेली आहे, तर बघू शकता तुम्ही इथं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. या व्हिडिओबद्दल काही डाऊट असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणती टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.